शेतकरी आंदोलनामुळे भाजीपाल्याचे दर वाढण्याची शक्यता आहे. चिकन थाळीपेक्षा व्हेज थाळी महागली, याचं कारण काय? गीतकार गुलजार आणि जगद्गुरू रामभद्राचार्य यांना 58वा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झालाय. आशियाई बॅडमिंटन स्पर्धेत आज भारतीय संघ थायलंडबरोबर दोन हात करणार आहे. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 18 फेब्रुवारी, वार रविवार. आजची पहिली बातमी आहे मराठा आरक्षणाची. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू असून आज या उपोषणाचा 10वा दिवस आहे. शनिवारी जरांगेंनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना पुढील भूमिका काय असेल हे सांगितलं. राज्य विधिमंडळाचे अधिवेशन 20 फेब्रुवारीला होत आहे. या अधिवेशनानंतर मुंबईला जाण्याची आणि आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येईल असे त्यांनी सांगितले. तसंच त्यांनी परीक्षांच्या तोंडावर एक आवाहन देखील केलंय. काय म्हणालेत मनोज जरांगे हे ऐकूया.
आंदोलन यासाठी की त्या अधिसूचना काढली, अध्यादेश काढला मुंबईला मराठी गेल्याच्या नंतर त्याची अंमलबजावणी करा. दुसरं म्हणणं आहे हैदराबादचं गॅजेट घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं पण घ्या. आता ही टक्केवारी कशी काढली, विभागवार कसा त्यांनी याचं काय केलं आहे मला नाही सांगता येणार. 16% 12-13% आले, 12% 13% आता 10% आले. परंतु त्यात पडण्यापेक्षा गोरगरीब मराठा समाज, ज्या 20-25 मराठ्यांना वाटत होतं आम्हाला मराठा म्हणून पाहिजे, त्यांच्यासाठी गोरगरीब मराठा समाज लढला आहे. मागासवर्ग आयोग याच आंदोलनामुळे गठीत झाला, याच गोरगरीब मराठ्यांमुळं, आणि तो अहवाल आला आहे, तो एक कायदा बनल. ECBCचं आरक्षण ज्यावेळेस मिळालं होतं त्यावेळेस आमचे पोरं इतके ताकदीनं अभ्यास करून लढले, जिंकलेसुद्धा, आणि आरक्षण रद्द झालं. त्या पोरांच्या निवडी झाल्यात, आत्ता 3-3 4-4 वर्ष झाले ते पोरं तर फडतायत अशी, इतक्या वेदना आहेत त्यांना. निवडी झाल्या तर नियुक्त्यात मिळालं, ते आरक्षण रद्द होऊन बसलं ना. मग तेच वाटलं पुन्हा होण्यापेक्षा तुम्ही तेही द्या, ज्याला घ्यायचं ते ते घेईल. पण मूळ आंदोलनाचा गाभा जे OBC आरक्षणातला कुणबी प्रमाणपत्र द्या, सगळ्या स्वऱ्यांचा कायदा लागू करा.
आजची दुसरी बातमी आहे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याशी निगडीत. आपल्या ताटात जे अन्न वाढलं जातं त्याचा नेमका खर्च किती याची माहिती एका सर्व्हेमधून पुढे आली आहे. क्रिसिल संस्थेच्या सर्व्हेनुसार नॉनव्हेज थाळीपेक्षा व्हेज थाळी महाग झाली आहे. रोटी, राईस आणि पोल्ट्रीच्या किमती कमी झाल्यामुळे नॉनव्हेज थाळीची किंमत मागच्या वर्षात 13% कमी झाली आहे. तर डाळी, तांदूळ, कांदा आणि टोमॅटोच्या किमती वाढल्याने व्हेज थाळी 5% महागली आहे. यात बारकाईने बघायचं म्हटलं तर मागच्या वर्षात कांद्याचे दर 35% वाढलेत आणि टोमॅटोचे दर 20% वाढलेत. डाळी आणि तांदळाच्या किमती अनुक्रमे 14 आणि 21% वाढल्या आहेत. नॉनव्हेज थाळी स्वस्त होण्यामागे मुख्य कारण ब्रॉयलर चिकन आहे.
वर्षभरात ब्रॉयलर चिकनच्या किमती 26% घटल्या आहेत. डिसेंबर महिन्याच्या तुलनेत जानेवारी महिन्यात 8 ते 10% ब्रॉयलर पोल्ट्रीच्या किमती घसरल्या आहेत. त्यामुळे शाकाहारी थाळीची किंमत डिसेंबर महिन्याच्या तुलनेत जानेवारी महिन्यात 6% कमी झाली, तर मांसाहारी थाळीची किंमत 8% कमी झाली. आजची तिसरी बातमी आहे दिल्लीच्या सीमेवरच्या शेतकरी आंदोलनाची. पिकांना किमान आधारभूत मूल्यांवर कायदा करणे आणि कर्जमाफी यासह विविध मागण्यांसाठी आज पाचव्या दिवशीही पंजाब हरियाणा सीमेवर संयुक्त किसान मोर्चा आणि किसान मजदूर मोर्चा यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. केंद्रावर दबाव टाकण्यासाठी शेतकरी दिल्लीकडे जाणाऱ्या रस्त्यावर ठाण मांडून बसलेत. या आंदोलनामुळे भाजीपाल्याचे भाव वाढण्याची शक्यता आहे. गाझीपूर भाजीपाला मंडईत मेरठ, मुझफ्फरनगर, हापूड, गाझियाबाद, ग्रेटर नोएडातून भाजीपाला येतो. यूपी गेटसह सर्व प्रमुख मार्गावर बॅरिकेड्स असल्याने वाहतुकीत अडथळे तर निर्माण झालेच आहेत, पण भाड्यात सुद्धा वाढ झाली आहे. त्याचा थेट परिणाम भाजीपाल्याच्या दरावर होण्याची शक्यता आहे. असाच अनुभव हरियाणाच्या सिंधू सीमेवरही येऊ शकतो. इतर वेळी गाझीपूरहून बाजारपर्यंत भाजी नेण्यासाठी ऑटो रिक्षा 200-300 रुपये घेतात. आता हाच दर 500 रुपये इतका झालाय. त्यामुळे सामान्य नागरिकांना झळ सोसावी लागण्याची शक्यता आहे. आजची चौथी बातमी आहे 25,000 कोटींच्या घोटाळा प्रकरणात अजित पवारांना क्लीन चिट मिळाल्याची. शिखर बँक घोटाळा प्रकरणात अजित पवारांचा हात असल्याचा आरोप झाला होता. आता पोलिसांनी तपासात काही ठोस न आढळल्याने त्यांना क्लीन चिट दिली आहे. या प्रकरणासंबंधित मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने अतिरिक्त क्लोजर रिपोर्ट सत्र न्यायालयात दाखल केलाय. यावर 1 मार्च रोजी सत्र न्यायालयात सुनावणी होणार आहे. आजची पाचवी बातमी आहे मध्य प्रदेशमधली. 34 वर्षीय गर्भवती महिलेवर तिघांनी बलात्कार करून तिला पेटवल्याची धक्कादायक घटना मध्य प्रदेशातील मोरेना जिल्ह्यात घडली आहे. या घटनेत महिला सुमारे 80% भाजली असून तिच्यावर ग्वाल्हेरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आजची सहावी बातमी आहे बॅडमिंटनची. भारताच्या महिला बॅडमिंटन संघाने शुक्रवारी ऐतिहासिक कामगिरी केली आहे. या विजयासह भारतीय महिला संघाने आशियाई बॅडमिंटन सांघिक स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केलाय. आता भारतीय संघ फायनलमध्ये थायलंड बरोबर दोन हात करणार आहे. आज या दोन संघात फायनलची मॅच रंगणार आहे. या स्पर्धेत भारताने पदक आपल्या नावावर केलं तर बॅडमिंटन आशियाई स्पर्धेतील हे पहिलेच पदक असणार आहे.
आजची सातवी बातमी आहे ज्ञानपीठ पुरस्काराची. गीतकार गुलजार आणि संस्कृत पंडित जगद्गुरू रामभद्राचार्य यांना 58वा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झालाय. गुलजार यांनी रचलेली अनेक गीते अजरामर झाली आहेत. तर रामभद्राचार्य हे चित्रकूट येथील तुलसीपीठचे संस्थापक आणि प्रमुख आहेत. जन्मतः अंध असूनही त्यांनी 100हून अधिक पुस्तके लिहिली आहेत. 22 भाषांचे ज्ञान असलेल्या रामभद्राचार्य यांना याआधी पद्मविभूषण पुरस्काराने गौरवण्यात आलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.